पाचोरा येथील विद्युत कॉलनीत सोनसाखळी चोरट्यांची वृद्ध महिलेच्या गळ्यातील पोत लांबवताना ओढाताण होऊन चोर अयशस्वी होत फरार झाले. CHAIN SNATCHING चे प्रमाण सर्वत्र दिवसेंदिवस वाढत असून चोरटे हे काही ठिकाणी यशस्वी तर काही ठिकाणी अपयशी होताना दिसतात. साधारणतः वयोवृद्ध महिला, प्रतिकार न करू शकणाऱ्या महिला तसेच रस्त्याने एकटे दुकटे फिरणाऱ्या महिलांना किंवा वयस्क पुरुष देखील चोरटे हे टार्गेट करत सोनसाखळी लांबवतात. बऱ्याच अंशी चोर यशस्वी होताना दिसतात. सदर चोरी करणारे गुन्हेगार हे प्रथमतः पत्ता विचारण्याचा बहाणा करीत वाहनाने महिलांच्या जवळ जात त्वरित गळ्यातील साखळी ओढून पळून जातात किंवा गाडीवरच बसलेले व्यक्ती वेगाने येऊन CHAIN ओढून पळून जातात. अशा वेळेस अनेक महिला या खाली पडून दुखापतग्रस्त होतात किंवा बऱ्याच वेळेस मोठा मार लागल्याने मृत्यू होत असतो. तरी महिलांनी मॉर्निंग वॉक, नाईट वॉक करताना तसेच कामानिमित्त बाहेर पडल्यावर प्रामुख्याने आपल्या अंगावरील दागिने गरज नसेल तर घरीच काढून ठेवावे व बाजारात मिळणाऱ्या बेंटेक्स सारख्या दागिन्यांचा वापर केल्यास होणारी हानी व घटना टळू शकते. सोनसाखळी लांबवणाऱ्यांची गुन्हे करण्याची पद्धत एखाद्या घराजवळील स्त्रीकडे पाणी पिण्याचे कारण सांगून देखील जवळ जातात. सोनसाखळी ओढणे, चाकूचा धाक दाखवून हे चोर गळ्यातील सोने लांबवतात. अशा परिस्थितीत सर्व सजग नागरिकांनी, महिलांनी आपल्या आसपास काही संशयित पुरुष वारंवार फिरत असेल किंवा पाठलाग करत असेल, त्याचे राहणीमान हे सर्वसाधारण व्यक्तीसारखे नसेल, संशयास्पद हालचाली ते करत असतील, सारखे सारखे आपल्या मागे पुढे फिरत असतील तर आपण काळजीपूर्वक सदर व्यक्तींच्या बाबत प्रथमतः पोलिसांना कळवणे अथवा वेळ नसल्यास आजूबाजूला असलेल्या सर्व नागरिकांना त्याबाबत तत्पर सूचना करणे, जेणेकरून सभोवतालचे नागरिक गुन्हेगारी वृत्तीच्या लोकांना मज्जाव करू शकतात, महिलांची सुरक्षा ते करू शकतात व विपरीत घटनेपासून वाचवू शकतात.